नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न वाद समिती अकोला अवकाळी पन्नास क्विंटल किमादर तीन हजार रुपये कमाल दर चार हजार पाचशे रुपये सर्व साधारण दर तीन हजार आठशे रुपये पुढील वाद समिती खालीशी पासष्ट क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर, दर, तीना दर, तीना दर, तीना दर चार हजार रुपये सर्व साधारण दर तीन हजार पाचशे रुपये पुढील वादा समिती राहता आवाखाली आहे सहा क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर चार हजार पाचशे रुपये सर्व साधारण दर तीन हजार रुपये पुढील वादा समिती पुणे मोशी आवकाली शे चार क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर चार हजार रुपये सर्व साधारण दर तीन हजार पाचशे रुपये जात आहे लोकलाद्रक पुढील वादा समिती जुन्नर नारायणगाव आवकाली पंच्याहत्तर क्विंटल किमान दर एक हजार दोनशे रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसाधारण दर एक तीन हजार शंभर रुपये